महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आयोजित पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक परीक्षेत नॅशनल हायस्कूल दापोलीच्या तीन विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत स्थान पटकावले. पूर्व उच्च प्राथमिक गटातील यशवंत विद्यार्थी मोहम्मद सुफियान मोहम्मद मुस्तफा याने शहरी खुल्या गटामध्ये तालुका स्तरावर चौथे व जिल्हा स्तरावर एकशे चौदावे स्थान, तर पूर्व माध्यमिक गटात कुमारी शिफा जमीर चिपळूणकर हिने तालुका स्तरावर दुसरे व जिल्हा स्तरावर एकोणचाळीसवे, तर कुमारी जिया जमीर जमादार हिने तालुका स्तरावर चौथे व जिल्हा स्तरावर अठ्ठावन्नवे स्थान पटकावले. जिया जमादार ही इयत्ता पाचवीमध्येही शिष्यवृत्ती तसेच आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीसाठीही पात्र ठरली होती. या सर्व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जावेद मनियार यांच्या हस्ते प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व विविध बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. गुणवत्ता विद्यार्थ्यांचे पालकही यावेळी उपस्थित होते. दरवर्षी या शाळेतील विद्यार्थी शिष्यवृत्ती व एन एम एम एस परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीत येत असल्याने अध्यक्ष जावेद मनियार यांनी समाधान व्यक्त करून मुख्याध्यापक अयुब मुल्ला व मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. संस्थेचे अध्यक्ष सिराज रखांगे, गव्हर्निंग बॉडी चेअरमन लियाकत रखांगे, सचिव इक्बाल परकार, कॉलेज कमिटीचे चेअरमन आरिफ मेमन आदी पदाधिकाऱ्यांनी गुणवत्ता विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. गुणगौरव सोहळ्याचे सूत्रसंचालन व आभार आभार प्रदर्शन प्रशालेच्या ज्येष्ठ शिक्षिका फैरोजा सावंत यांनी केले.